N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे. नमस्कार, N FOR NEWS मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आपण आलो होतो आज नवी मुंबईमध्ये. नवी मुंबई म्हटलं आणि ह्या ठिकाणी जमीन घ्यायची म्हटलं तर ह्या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाचं आणि ओळखीचं नाव म्हणजे भूमी डेव्हलपर. आज आपण भूमी डेव्हलपरच्या ह्या कार्यालयामध्ये आलो आहोत आणि विशेष म्हणजे जमिनींचा व्यवहार करत असताना देखील अंगामध्ये पहिल्यापासूनच लिखाणाची कला, त्याचबरोबर स्वतःच्या कलाकारीमधून देखील त्याची एक वेगळी ओळख निर्माण असणारे श्रीनिवास राठोड यांना आज आपण भेटतोय. श्रीनिवास राठोड साहेब नमस्कार. विशेष म्हणजे आज आमच्या सगळ्या प्रेक्षकांना जाणायचं आहे आणि कुतूहल आहे त्यांना की एक व्यवहारामधला व्यक्ती किंवा व्यवसायामधला व्यक्ती हा शक्यतो कलापासून खूप दूर गेलेला असतो, पण तुम्ही कलेशी पण जोडला आहेत, व्यवसायाशी पण जोडला आहे, त्याचबरोबर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची मिमिक्री करता, हे तुमचं हे आहे, लिखाणही करता तुम्ही, तर तुम्हाला सगळ्यात जास्त आवड कशात आहे?
खरं पाहिलं तर पहिल्यापासूनच मला लिखाणाची आणि कलेची आवड होती. चौथ्या वर्गापासूनच भजन करणे, कीर्त कीर्तन करणे. माझे काकाजी जे होते ते खूप मोठे कीर्तनकार होते. त्यांच्याच सानिध्यात राहून मी खूप काही शिकलो आहे. त्यानंतर मला भजनाची आवड झाली, तर मी चौथ्या वर्गात असताना बालभजनी मंडळामध्ये प्रथम क्रमांक आपल्या महाराष्ट्रामध्ये मिळवला. त्यानंतर नाटककार क म्हणून आमच्या गावाचं नाव होतं. तर चाळीस वर्ष माझ्या वडिलांनी, माझ्या काकांनी हे नाटकं केलीत. म्हणजे हागणदारी मु मुक्त गाव किंवा व्यसनमुक्त गाव असं त्यांचे विषय असायचे. किंवा ते रोडवर शो जे करतात आपण, जे शासनाकडनं मिळतं ते सुद्धा ते करत होते. तेव्हापासून ते एक सराउंडिंग असं मिळालं की म मला त्या कले कले कलेची आवड निर्माण झाली आणि मी आज जवळपास जवळपास चार चित्रपट केलेले आहे आणि असंख्य असे म गाणे वगैरे लिहिलेले आहेत. त्याचबरोबर आता आता माझा एक दोन महिन्यानंतर एक चित्रपट रिलीज होतो आहे, तो आहे खेळ नियतीचा, आणि हा शेतकरी आत्महत्यावर आधारित असलेला चित्रपट आहे. आणि घराचा बॅकग्राऊंड माझा एक बिल्डर व्यवसाय म्हणून माझे बंधू सांभाळत आहेत. भूमी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स ही एक आज लोकांची विचारधारा बनलेली आहे. नवी मुंबईमध्ये जी काही डेव्हलपमेंट होती आहे, जेव्हा सिडको आणि एम एम आर डी जे काही डेव्हलपमेंट इथे करतात, त्या मानाने या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर ही डेव्हलपमेंट येते. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला आहे की आज नवी मुंबई ही एक तिसरी महामुंबई म्हणून वरती आली आहे. आज सीलिंक म्हणावं किंवा हा उरण एरिया म्हणावा, या एरियामध्ये आम्ही जेव्हा लोकांना प्लॉट देतो तेव्हा ते लोकं thank you म्हणून जातात आम्हाला, की आज आमची जी गुंतवणूक आहे ती एक योग्य ठिकाणी आम्ही केली आहे असं त्यांचा भास होतो.
मुंबईसारख्या ठिकाणी जमिनीवरचं घर भेटणं आणि जमीन भेटणं हे म्हणजे खूप अवघड गोष्ट असताना देखील ती अवघड गोष्ट अगदी क्वचित याच्यामध्ये सहज साध्य करणारं हे भूमी डेव्हलपर. आणि विशेष म्हणजे भूमी डेव्हलपरच्या ह्या कार्यालयामध्ये आल्यानंतर आम्हाला कळलं की तुमच्या कविता देखील खूप प्रसिद्ध आहेत आणि तुम्ही कवी देखील आहात आणि तुमच्या आई या विषयावरची कविता ऐकण्यासाठी आम्ही खरंच एक आमचे कान आतुरले, कारण आई हा विषय सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. तर आई ही कविता आम्हाला जरा ऐकून दाखवा.
अगदीच. स्त्री म्हटलं की एक भावनात्मक विचार निर्माण होतात आपल्या याच्यामध्ये. आई ही एक असा रोल प्ले करते, एक पत्नी असते, एक सासू असते, एक मुलगी असते, एक आत्या असते, एक दीदी असते. ती खूप काही रोल प्ले करत असताना तिला या जीवनभर या जीवनामध्ये सुट्टी भेटत नाही. मग त्याच्यामधून मी आई हा शब्द निवडला. आई म्हटलं शब्द छोटा आहे, पण हे कर्म आणि ही कीर्ती जी आहे ना, ही जगापेक्षा खूप मोठी आहे. आपण ते शब्द पेलवू शकत नाही. तर मी म्हणतो माझ्या कवितेमधून की अगं आई, तुझ्यासाठी काय लिहू, तुझ्यासाठी कसे लिहू, तुझ्यावर पुरतील एवढे शब्द नाहीत कोठे, आणि तुझ्यावर लिहिण्या इतपत माझे व्यक्तिमत्व नाही मोठे.
क्या बात,
जीवन माझं कामच काम गं आई, जीवन माझं कामच काम, हाती लेखणी दिली पाटी, नाव ओठी येता आई वाटे जीवनभर सुट्टी. आई तू मंदिराचा उंच कळस, आई तू मंदिराचा उंच कळस, माझी आई म्हणजे माझ्या बोहळ्यावरची पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात वाजवावी अशी लयबद्ध टाळी, आणि आई म्हणजे माझ्या हृदयातली सर्वात पहिली आरोळी.
क्या बात,
अशा असंख्य मी जेव्हा स्त्रियांबाबत मी लिहित असतो, आई झालं, पहिलं प्रेम झालं, अपराधी झाला की माणूस हमेशाच अपराधी स्वतःला कुठेतरी म्हणून घेत असतो, बरोबर आहे. दुसरी माझी एक कविता होती अपराधी नावाची, की तुला दुखवण्याचा माझा कधीच हेतू नव्हता, तुला दुखवण्याचा माझा कधीच हेतू नव्हता, जीवापाड जपण्याचाच नेहमी प्रयत्न होता, नाही होऊ शकलो मी तुझा या जन्मी, याची तू बाळगू नको ग खंत, कारण आपल्या प्रेमाला कारणीभूत ठरली ती या समाजाची भिंत.
वा वा.
म्हणजे जे काही मी लिहित असताना ना, जे जे शब्द मला आठवतात किंवा आज साहित्यामध्ये मी म बऱ्यापैकी काम करतो आहे आणि म काव्यानंद कवी संमेलनाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, A B M C all Banjara music कंपनीचा माझा माझ्या घरामध्ये जे मी निर्माण केलं आहे. पण कसं असतं ना की मुलगा काहीतरी मोठ्या पदावर जाणार आणि काहीतरी मोठा व्यावसायिक बनणार, आणि व्यावसायिक दृष्टिकोन जर बघितला आपण तर आमचा बॅकग्राऊंडच व्यावसायिक आहे. आज जवळपास शेकडो एकर जमीन आमच्या नावावर आहे आणि खूप लोकं आमच्याकडे जमिनीमध्ये गुंतवणूक करतात. आणि भूमी, जसं मी म्हटलं की एक विचारधारा बनलेली आहे, ज्यांनी भूमीमध्ये गुंतवणूक केली त्या माणसांनी आपलं अप्रिशिएशन वाढवून घेतलं. म्हणजे भूमी म्हणजे विश्वासाची हमी, कारण भूमीत या आणि भूमीमध्ये गुंतवणूक करा आणि भूमीसोबत जुडा, कारण भूमीच देते हमी. अशा ब्रीदवाक्यांनी आम्ही आमचा व्यवसाय चालू केला आहे. आणि त्याचसोबत सोबत एक जोडधंदा म्हणून माझा एक जो कलेची मला आवड आहे ती आवड मी लोकांपर्यंत पोहोचवतो आहे.
या कलेबद्दल सर ऐकल्यानंतर खूप चांगलं वाटलं आणि विशेष म्हणजे तुमच्या ह्या एक तुमच्या सगळ्या भागातला एक छोटासा भाग म्हणजे एक कविता किंवा त्याच्यानंतर दुसरा तुमचा चेहरा म्हणजे एक लेखक, तिसरा चेहरा म्हणजे व्यावसायिक, आणि त्या प पलीकडेही जाऊन आम्ही ऐकले की तुमचा चौथा चेहरा म्हणजे मिमिक्री. तुम्ही बऱ्याचशा कलाकारांचे आवाज काढू शकताय. तर एक्झॅक्टली आता तेलुगूचा डबिंग देखील तुम्ही करताय, तर यातला आम्हाला एक छोट्या छोट्या मिमिक्री आमच्या प्रेक्षकांसाठी थोड्याशा.
खूप मोठा चित्रपट आता तुम्ही बघितला आहे बाहुबली नावाचा, आणि त्या चित्रपटामध्ये एक कॅरेक्टर आहे कालकेय, आणि तो कालकेय ही एक किलकिल भाषा आहे. त्याला ऐकताना आपल्याला आपलं मनोरंजन होतं, पण तो बोलला काय आणि कसा बोलला त्याचा पॅरामीटर आपण बघूया. मी कोशिश करतो की त्यांनी कशा प्रकारचं डायलॉग डिलिव्हरी दिली आहे. निमडा डोजराज टेल मी हर तबूश क्रॅक कोई केनियन बुमला मोइनू जुकू लोहा कुए, अशा प्रकारचं काहीतरी तो बोलतोय आणि आपलं मनोरंजन करतोय. त्याचबरोबर आपलं नाना पाटेकर झालं की त्याचं एक हसण्याचा पॅरामीटर आहे. तो हसण्याचा पॅरामीटर जेव्हा आपण बघतो तर खरोखरच आज नानासाहेबांनी जे काही नाव कमवलं आहे मराठी शिष्ट सिनेसृष्टीमधून तर आंतरराष्ट्रीय सिनेसृष्टीपर्यंत, तर खरोखरच वाखाणण्याजोगं आहे ते. आणि आमच्यासारखे कलावंत त्यांच्यामुळे जिवंत आहो असं म्हणायला हरकत नाही. त्यांचं एक खूप चांगला डायलॉग होता, यह है मेरी मौत का तमाशा देखना. अब मुझे लटका देंगे, जुबान ऐसी बाहर आएंगी, आंखें बाहर आएंगी, थोड़ी देर लटकता रहूंगा, फिर मेरा भाई मेरे को नीचे उतारेगा, फिर तुम चर्चा करते घर चले जाओगे, खाना खाओगे, सो जाओगे, कुछ फर्क नहीं पड़ने वाला तुम्हारी जिंदगी में. कुछ नहीं कहना मुझे तुमसे, कुछ नहीं. पहले राजा महाराजाओं की गुलामी की, फिर अंग्रेजों की, अब चंद गद्दार नेताओं की और गुंडों की. ये तुम्हें बहकाती है, तुम एक दूसरे के गले काट रहे हो. क्यों जिया मालूम नहीं, क्यों मरा मालूम नहीं. यह कलम वाली बाई ठीक कहती है, इसकी कड़वी सच्ची बातें तुम्हारी खोपड़ी में नहीं घुसती. किसने किसको मारा, किसने किसको जलाया. अपने टकले पे गणपति लेके कायकू जाता था पानी में, गणपति बाप्पा मोरिया कायकू नाचता था. यह सले आले आला आले आला सैयद दामुल आला मोहम्मदीन वबरी कौशलीम, ये दुरूद शरीफ तेरे को किसने सिखाया? इधर आ, अब असलियत जानना चाहता ना, ये ले, ये हिंदू का खून, ये मुसलमान का खून, ये ले बता इसमें हिंदू का कौन सा है, मुसलमान का कौन सा है. साला बनाने वाला ने इस पे फर्क नहीं किया, तू कौन हो सकता फर्क करने वाला? हाँ, असलियत जाना चाहता है नहीं. <laughs> म्हणजे अशा प्रकारचं एक आवड निर्माण आहे आपल्याला.
अतिशय सुंदर. आज आपण पाहतोय की आज एका व्यावसायिकामध्ये किती गुण दडले आहेत आणि आज आमचा योग की आम्हाला ते बोलता बोलता हे सगळे गुण आम्हाला लक्षात आले आणि विशेष म्हणजे हेच गुण प्रेक्षकांसमोर मांडणं आणि प्रेक्षकांमध्ये देखील हे जागरूकता निर्माण करणे की एक कलाकार हा कलाकार तर असतोच, पण तो त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्याही सिच्युएशनमध्ये गेला, किती मोठा झाला, त्यांची कलाकारी किंवा त्यांच्या ज्या अंगातलं गुण आहे हे कधीही लपत नसतं. सर, त्याच्या पलीकडे जाऊन आणखी एखादी मिमिक्री तुम्हाला कुठली असं आवडणारी मिमिक्री?
नाव काय साहेब तुमचं?
स्वप्नील दुधारे.
आता काय मी सांगायचं, कालपासून मागं लागला होता बाबल्या. काय रे बाबल्या, स्वप्नील साहेबांना भेटायला जावं लागणार रे, मोठे मोठे इव्हेंट करता येत म्हणे. निळूभाऊ फुलेंचा आवाज काढायला मी जवळपास जवळपास सकाळी सकाळी मला आवाज चेंज करण्याची आवड आहे. आणि ते झालं आपलं नाना पाटेकर झाले किंवा सुनील शेट्टी साहेब झाले, राजकुमार झाले. जानी ना तलवार की धार से ना गोलियों की बौछार से, बंदा डरता है तो सिर्फ परवरदिगार से. लगता है बबन मियाँ ने कल रात अपनी आंखों पर सुरमा नहीं लगाया, जरा कम दिखाई देता है. बबन मियाँ, हम आंखों से सुरमा नहीं, वो आंखें ही चुरा लेते हैं ताकि सुरमा लगाने की नौबत ना आए. जानी, ये कमांडोज बड़ा खतरनाक है.
क्या बात आहे, व्हेरी गुड. खूप खूप सुंदर हे सगळं आपण प्रसारण पाहतो. आणि विशेष म्हणजे एन फोर न्यूजच्या या सत्रामधून आपण नेहमीच बातम्यांचा आढावा घेतो महाराष्ट्रभरातील, परंतु आज बातम्या पलीकडे जाऊन आपण एका नवीन विषयाला हात घातला आहे. विशेष म्हणजे सर, तुम्ही आज लेखक आहात, कवी आहात, कलाकार आहात, मिमिक्री आर्टिस्ट आहात, सगळ्या पद्धतीमध्ये तुम्हाला काय वाटतं की आजच्या नवीन पिढीने कुठे वळ द्यायला पाहिजे? म्हणजे आणखीनही बरेचसे तरुण मंडळी आहेत की ज्यांना क म्हणजे कलेची आवड आहे, परंतु कलेमध्ये आजकाल रोजगार खूप कमी आहे, त्यामुळे तो रोजगाराचं साधन होऊ शकत नाही. तर तुम्ही त्यांना, जसं आज तुम्ही कलाकार असताना एक व्यवसायात गुंतलात पण कलाकारी सोडली नाही, त्याच पद्धतीने तुमचा काय संदेश आहे?
साहेब कसं आहे माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये एक विडंबना आहे. आपण महाराष्ट्रीय माणसामधून काय एक अमिताभ बच्चन होऊ शकत नाही का? एक शाहरुख खान निघू शकत नाही का? एक सलमान खानसारखा बनू शकत नाही का? बनू शकतो, पण आपली तयारी पाहिजे तशी. कसं आहे, आज व्यवसायाकडे जर वळला आपला तरुण आणि with education, edu education is must. पण व्यवसायाकडे जेव्हा आपण वळतो तेव्हा व्यवसायाची जाणीवपूर्वक आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायला लागतं. आज मी जो व्यवसाय करतो आहे त्याच्यामध्ये मला माहिती आहे की मी ह्या व्यवसायामध्ये निपुण आहे, तेव्हाच मी हे करतो आहे. ते म्हणतात ना, फोर पीज म्हणजे काय, म्हणजे एक झालं place, product, price and promotion, that's called the business. जेव्हा आपण व्यवसाय करतो आणि व्यवसायाला आपली जोड कशाची आहे, आपल्या एज्युकेशनची आहे का नाही, त्यासाठी एज्युकेशन मस्ट आहे. तर मी महाराष्ट्राच्या युवकांना हे सांगेल की तुम्ही नोकरीच्या पाठी पळू नका. नोकरी कोणाला मिळते, नोकरी कोणी करायची? नाईन टू सेवनचा जॉब कोणीही करू शकतो, पण आपण ट्वेंटी फोर सेवन आपल्या व्यवसायाकडे जर वळलो तर व्यवसाय आपल्याला कुठच्या कुठे पोहोचून देईल. आज शेतीचा व्यवसाय असू द्या किंवा तुमचा दु हॉटेलचा व्यवसाय असू द्या, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय असू द्या, व्यवसायाकडे लक्ष द्यायची गरज आहे. त्याचबरोबर ज्यांना ज्या गोष्टीची आवड आहे, कलेची आवड असेल तर कलेमध्ये पण पैसा आहे, नाव आहे, पण ती कला त्या लेवलची असली पाहिजे. स्पोर्ट्स आहेत तर सचिन तेंडुलकर बनला आहे महाराष्ट्रीयन, बरोबर आहे, सुनील गावस्कर बनलेत, तसेच सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर आपल्या महाराष्ट्रामधून का होऊ शकत नाही? महाराष्ट्राच्या चित्रपटाला आज कमर्शियल प्लॅटफॉर्म का भेटत नाही आहे? बरोबर आहे. आजसुद्धा आपली महाराष्ट्रीयन जी लँग्वेज आहे, मराठी लँग्वेज आहे, ती एवढ्या उंचावर आहे की मोठे मोठे रण रणवीर सिंगसारखेपासून तर अमिताभ बच्चनपर्यंत मा मराठी चॅनलमध्ये येतात, कारण त्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये चित्रपट चालला तर देशाच्या पातळीवर चित्रपट चालेल. मग मग असंच आपण यांना म्हणतो ना, आपला छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे आपली.
अगदी अतिशय सुंदर यांनी हे सर्व रचून दाखवलं आणि विशेष म्हणजे प्रत्येक तरुणांनी कशा पद्धतीने आपलं अस्तित्व निर्माण करावं हे आज खरं तर श्रीनिवास राठोड यांच्याकडनं आपल्याला शिकायला मिळालं. एन फॉर न्यूजमध्ये सर तुम्ही सहभाग घेतला त्याबद्दल तुमचा मनापासून आभार आणि धन्यवाद. Thank you.
Thank you sir, thank you very much.
Mumbai, Khandesh,
Pune, Marathwada असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका Kishori Shahane Vij. N four न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N four news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.